आमचा तडका आहे आमचा काय, आ हा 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 हा, मस्त सुगंध स्मेल वाफाळलेले छान असे मासे एकदम सॉफ्ट लगेच तयार झाले, बरोबर आनंदी?
हो, लगेच.
काय आनंदी या रेसिपीबद्दल सांगशील? ज्या आपण इम्पॉर्टंट टिप्स आपल्या मंडळींना दिल्या त्या त्यांनी एक्झॅक्ट फॉलो केल्यानंतर छान सुंदर असे लज्जतदार मासे त्यांना असं असं सेम रेसिपीमध्ये बघायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या लाडक्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सुट्टीचे दिवस चालू आहेत आणि त्या निमित्ताने आजचा आपण ब्लॉग हा रेसिपीचा करतोय, बरोबर? रेसिपीमध्ये आपण नॉनव्हेज रेसिपी बघणार आहोत. आपण आतापर्यंतच्या आपल्या युट्यूब चॅनलवरती रेसिपीचे ब्लॉग बघितले, चिकन मसाला म्हणा, फिश फ्राय म्हणा, पण कोंबडी वडे म्हणा, मटण वडे म्हणा बघितले. आणि आजचा जो मित्रांनो जो रेसिपीचा ब्लॉग आहे तो खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग आहे. आपण आज बघणार आहोत नदीचे मासे. तर नदीचे माशाने एक खास चविष्ट चव असते आणि त्याची एक बनवण्याची पद्धत वेगळी आहे, तर ती आज आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपण मित्रांनो नदीच्या माशांमध्ये कुठचे बनवणार आहोत आनंदी?
मळ्याचे मासे.
मळ्याचे मासे. येस, मळ्याचे मासे टेस्ट एकदम लज्जतदार लागतात, पण ते त्याचप्रमाणे बनवायचे लागतात. तर त्याची खास रेसिपी आपण आज तुमच्याबरोबर मित्रांनो शेअर करणार आहोत. तर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये बनून राहा. नुसते मळ्याचे मासे नाही तर आपण अजून एक रेसिपी आज बघणार आहोत. कुठची आनंदी ती?
कोलंबी शेवंडी.
शेवंड्या. येस, दोन्ही नदीचे मासे गोड्या पाण्याचे मासे आहेत, पण त्याची मित्रांनो चव बघायला लज्जतदार असते, एकदम बेस्ट असते. मी तर हे मासे आधी खाल्लेले आहेत, पण खास ही रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करतोय की नदीचे मासे कसे आहेत, आपल्याला कसे तुम्हाला दाखवतो थोड्या वेळामध्ये, आणि ते बनवण्याची खास पद्धत असते. आपण त्याचे मसाले वापरून खास चांगल्या योग्य पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासमोर मी मांडतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा आणि आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर या आपण बघूया दोन्ही रेसिपी या ब्लॉगमध्ये, खूप इम्पॉर्टंट ब्लॉग आहे, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो. Thank you. तर मित्रांनो बघा, असे काय आपल्याला छानपैकी मळ्याचे मासे हे नदीचे मिळाले गोड्या पाण्याचे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये हे जे मळ्याचे मासे त्याची साईज बघा ना, काय साईज आहे, छान अशी साईज आहे. एक एक बघा ना कसला हा मळाचा मासा आहे. तर आपली रेसिपी बनवण्यामध्ये खूप मजा येणार आहे. तर आपण बघूया रेसिपीमध्ये आपल्याला पुढे काय बघायला मिळते. साईज बघा मिळतो काय जबरदस्त साईज आहे मळ्याचे मासे. या आपण पुढे रेसिपीमध्ये पुढे सरकूया. मित्रांनो आता मळ्याचे मासे आपण छान पाण्यामध्ये धुवून घेतले, ते आपण आता काय करून घेतोय, स्वच्छ करून घेतोय.
साफ करतोय.
तर कसे काय स्वच्छ आणि साफ करून घ्यायचे आहेत, कारण नदीचे मासे तर असं खवलं असतात, बरोबर आनंदी?
हो हो हो.
ओके,
पहिले आपल्याला हे सगळी खवलं काढायला लागतील आणि मग नंतर त्याच्या पोटातली सगळी घाण काढून साफ करायला लागेल.
अच्छा, म्हणजे आपल्या रेसिपीमध्ये जर चांगले चविष्ट मासे बनवायचे असतील तर त्याच्यासाठी हे मासे स्वच्छ करून घेणं खूप गरजेचं आहे, बरोबर? नाही तर आपला कडू कडू लागू शकतात.
हो हो
ओके, तर मित्रांनो हा पॉईंट लक्षात ठेवा.
हो.
कसे बघा साफ केले जातात नदीचे मासे.
परत एकदा दाखवते. म्हणजे हे थोडे बुळबुळीत असतात मासे.
अच्छा, गोड्या पाण्याचा मासा थोडा बुळबुळीत असतो, तर आम्ही हातातून सटकू शकतो, पण साफ करण्याची पद्धत मित्रांनो बघून घ्या.
असतो.
सुरीचा वापर करून किंवा टोकदार वस्तूचा धारेदारचा वापर करून आपण हे नदीचे मासे साफ करून घेतोय, मळ्याचे मासे साफ करून घेतोय.
साफ करून घेतो.
बऱ्यापैकी खवलं चांगले निघतात, बरोबर? आणि विशेष मध्ये एक मला सांगायचं तुम्हाला मित्रांनो, मळ्याचे मासे हे नदीचे मासे शक्यतो एवढ्या मोठ्या साईजचेच घ्या, कारण एकदम बारीक गेले जाल ना तर साफ करायला खूप वेळ लागेल आणि खूप त्रास होईल. ओके, त्यामुळे हे एक महत्वाची टिप्स आहे.
हो.
मळ्याचे मासे नदीचे मासे बाजारातून आणताना इन्शुअर करा की हे बऱ्यापैकी मोठ्या चांगल्या साईजचे असतात. बघा मित्रांनो, आता आपण आपले नदीचे मासे, कुठचे नदीचे मासे, मळ्याचे मासे स्वच्छ करून घेतलेले आहेत, पोटातली घाण काढून घेतली आहेत, तसेच वरची जी खवलं आहे ती आपण व्यवस्थित छानपैकी साफ करून घेतलं.
मळ्याचे.
साफ केल्यानंतर तुमचे हे मासे हे असे दिसले पाहिजेत, अशापैकी काहीतरी त्यांचा कलर आला पाहिजे. ओके, चला आपण रेसिपीला पुढे बघूया. आता आपण रेसिपीला चालू केली आहे. हे आपण स्वच्छ करून घेतलेले मळ्याचे मासे आहेत.
आता याला थोडंसं तेल,
आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे, हा मसाला घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे. ओके, पहिला आपण तेल टाकून घेतलं आणि हा आपला घरगुती मसाला,
मीठ.
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. आपण थोडीशी हळद ॲड करतोय. मित्रांनो खूप इम्पॉर्टंट रेसिपी आहेत आपले नदीचे मळ्याचे मासे, खूप लज्जतदार टेस्टी असे होतात, पण रेसिपी प्लीज जाणून घ्या आणि स्टेप्स प्लीज नोट करा.
हे आता मस्त आपण माशाला असं सगळं माशाला मस्तपैकी आपण तेल मसाला वगैरे असं छान चोळून घेतलंय. हे का घेतलंय कारण का हे मस्त याच्यात मीठ आता छान मुरेल आणि मग नंतर आपण हे शिजवूया.
तर मित्रांनो थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो. तर आपण हे या माशाच्या मध्ये काय केलं, तेल टाकलं, हळद टाकली, मसाला टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं. आणि असं हे आपण थोडा वेळ मॅग्नेशन करण्यासाठी ठेवतोय. म्हणजे काय, मीठ, मसाला, तेल, हळद छानपैकी या माशांना लागेल आणि एकजीव होतील. 10-15 ते 20 मिनिटं आपण चांगलं मॅग्नेशन करून घेतले हे मासे. आणि आता आपण त्याच्यामध्ये आपण काय ॲड करतोय आनंदी,
लसणाची पेस्ट.
लसणाची पेस्ट. ह्याच्यामध्ये फक्त लसूण आहे, बरोबर? लसणाची पेस्ट आपण चला ॲड करून घेऊया.
हो.
ही बघा लसणाची पेस्ट. लसणाची पेस्ट माशांना आपण ॲड करून घेतले आणि चांगलं ते माशांना एकत्र करून घेऊया, बरोबर?
बघा ना मित्रांनो, ही रेसिपी खूप इम्पॉर्टंट आहे, खूप युनिक रेसिपी आहे मळ्याच्या माशांची. आणि मात्र तुम्ही मित्रांनो 100% विश्वास ठेवा, ही ट्रायड अँड टेस्टेड आहे. आणि असे सुंदर असे मासे जे बनतील ना चविष्ट, काय तुम्ही खाल, तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि या रेसिपी व्हिडिओमध्ये पूर्णपणे बनून राहा मित्रांनो. तुम्ही म्हणता हे आपण 15 ते 20 मिनिटं परत मॅग्नेशियम करून घेतलं लसणाची पेस्ट लावल्यानंतर. आणि आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे नदीचे मासे खूप सॉफ्ट असतात, बरोबर आनंदी?
हो.
हे खूप सॉफ्ट आणि नाजूक असतात. एकदा तुम्ही त्याला मॅग्नेशियम लावलं की त्याला जास्त हालचाल न करता आता ह्या पसरट चांगलंसं खोलगट पसरट भांडं सिलेक्ट करा, ज्याच्यामध्ये आपल्याला हे माशाचं थपथपीत असं कालवण शिजवायचं आहे. ओके, अजिबात हलवू नका कारण हे खूप सॉफ्ट आणि नरम मासे असतात. तेल ॲड करून घेऊया. किती चमचे तेल लागेल हे? पाव किलो आपले हे जे मासे आहेत,
साधारण दीड पळी तरी तेल लागेल.
अच्छा 1.5 पळी तेल आपण हे भांड्यात टाकून घेतलंय. हे बघा, तेलामध्ये आपण हे मासे पसरट भांड्यामध्ये ठेवून घेऊया. ओके, छानपैकी मॅग्नेशन झालेले आहेत. खूप डेलिकेटली हँडल करावं लागतात, बरोबर ना, सॉफ्ट असल्यामुळे. हां ग, खूप डेलिकेटली हे मासे हँडल करावं लागतात सॉफ्ट असल्यामुळे.
हो.
आणि खाल तर काय एकदम लज्जतदार मासे असतात. थोड्या वेळातच आपण मासे शिजत ठेवू आणि तुम्हाला फायनल रिझल्ट नक्की दाखवतो.
आणि हे महत्त्वाची टीप, याच्यात महत्त्वाची अशी टीप आहे की जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त मासे बुडतील एवढंच त्याच्यात पाणी टाकायचं, कारण का ते लगेच 2 मिनिटात शिजतात, त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही.
ओके, चला, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. हे बघा मंडळी, अगदी अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी हे ॲड करून घेतलेलं आहे as important, very important tips. मंडळी, आपण हे कालवण मळ्याच्या माशांचं, नदीच्या माशांचं व्हेरी सॉफ्ट डेलिकेटेड असं मस्तपैकी मॅग्नेशन करून घेतलं, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं, जे काय तुम्ही रेसिपी म्हणजे आत्तापर्यंत बघितलं. आता महत्त्वाची स्टेप्स म्हणजे लास्ट स्टेप, गॅसवर त्यामध्ये शिजवत ठेवलेले आहे. आणि मित्रांनो तुम्हाला काय सांगू, काय सुगंध आणि असा स्मेल छान सुटला आहे ना, खरंच धमाल आणि मजा येणार आहे. बघूया आपण कसा काय ह्या रेसिपीचा फायनल रिझल्टकडे आपण जाऊया.
हे तुम्ही जेव्हा मासे आपण शिजत टाकतो याच्यात चमचा आपण हे करायचा नाही आहे, टाकायचा नाही आहे, त्याच्याने ते काय होतील, तुटतील. मग आपण ते एकसारखं करण्यासाठी असं पातेलं थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक उकळ काढायची. एक उकळ आली का ते मासे शिजले.
म्हणजे पटकन झटकन शिजणारे मासे आहेत, व्हेरी सॉफ्ट डेलिकेटेड नदीचे मासे.
हां, मासे.
चमचा मंडळी अजिबात फिरवायचा नाही ह्याच्यामध्ये, कारण नाहीतर ते माशांना तडातड ब्रेक होते. अख्खेच्या अख्खे छान शिजले सॉफ्ट मासे तुम्हाला पाहिजे असेल तर आता आनंदीने दाखवल्याप्रमाणे ते फडका घ्या, सावधगिरीने हे भांड शेक करून घ्या आणि आपले मासे शिजवत ठेवा. ठेवूया आपण पुढच्या स्टेपकडे.
चला, थोड्या वेळात आपण एक गॅसवर किती वेळ ठेवावं लागेल साधारण?
2-4 मिनिटं, 2-3 मिनिटं.
अच्छा, अगदी एक 5 मिनिटं तरी पुष्कळ होऊन जातील. अशी वाफ सुटलेली आहे. चला, आपण आता झाकण उघडून बघूया. ऑलमोस्ट मासे झाले असा आमचा तर्क आहे. आमचा काय, आ हा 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 हा, मस्त सुगंध, स्मेल, वाफाळलेले छान असे मासे एकदम सब लगेच तयार झाले. बरोबर आनंदी?
हो, लगेच.
काय आनंदी, या रेसिपीबद्दल सांगशील? ज्या आपण इम्पॉर्टंट टिप्स आपल्या मंडळींना दिल्या त्या त्यांनी एक्झॅक्ट फॉलो केल्यानंतर छान सुंदर असे लज्जतदार मासे त्यांना असं असं सेम रेसिपीमध्ये बघायला मिळतील, बरोबर?
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, तुम्ही कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय कळवा, तसेच माझ्या चॅनल तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करा. थोड्या वेळाने आपण टेस्ट करून तुम्हाला सांगतो कसे काय मासे झालेत ते. हे खास नदीचे मळ्याचे मासे, त्याचं कालवण.
मला आवर्जून दोन गोष्टी सांगायला आवडतील का मळ्याचे मासे हे जरासे तेलकट असल्यामुळे ते साफ करताना व्यवस्थित घट्ट पकडून साफ करावं लागतात. जर तुम्ही त्याची खवलं काढली नाही तर ते तुम्ही खाऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणजे ह्याला फक्त मी लसूणच वापरला आहे. का तर ते नदीचे मासे असल्यामुळे ह्याला नुसतं लसूण, तेल, मसाल्याने यांनीच खूप छान टेस्ट येते.
अच्छा, या दोन गोष्टी खूप लक्षात ठेवा. नदीचे मळ्याचे मासे हे साफ करणं खूप गरजेचं आहे. पोटातली घाण काढणं, खवले काढणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला कालवणमध्ये त्याची चांगली टेस्ट लागेल, अदरवाईज ते कडू लागू शकतं.
कडू लागतं.
सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप. दुसरी स्टेप, आपण ह्याच्यामध्ये चमचा अजिबात वापरला नाहीये, कारण हे खूप डेलिकेटेड सॉफ्ट असतं, त्यामुळे ते ब्रेक होऊ शकतात आणि त्याची मजा तुम्हाला घेता येणार नाही. ओके, तर संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही जे काय टिप्स मित्रांनो दिल्या त्या नक्की तुम्ही आवर्जून फॉलो करा आणि प्लीज he recipe करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बरोबर आनंदी?
हो.
जेवायला या. आज पूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवली. तर आपल्याकडे आहे कुची भाकरी, बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी, कांदा चवीला आणि मस्तपैकी मळ्याच्या माशांचं, नदीच्या माशांचं कालवण. या आपण मित्रांनो जेवून घेऊया. आहा, यस, ही आहे आपली गोड्या पाण्याची शेवंडी.
शेवंडी.
शेवंड्याचं कालवण जसं म्हटल्याप्रमाणे बघा ऑरेंज कलर आलेला. हॅलो फ्रेंड्स, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा, जेणेकरून पुढला व्हिडिओ आलेला तुम्हाला लगेच कळेल. Please subscribe our channel now. Thank you, thanks all.